नमस्कार. वास्तुशास्त्रानुसार रोज वापरल्या जाणाऱ्या पाण्याचा ग्लास तुमच्या पत्रिकेतील ग्रहांवर प्रभाव टाकू शकतो, तुमच्या जीवनात नशीब आणि शांती आणू शकते. वास्तुशास्त्रानुसार आपल्या जीवनात ग्रहांना खूप महत्त्व आहे. या नऊ ग्रहांच्या आपल्या जीवनावर नक्कीच प्रभाव पडतो. शास्त्रात असे म्हटले आहे की योग्य प्रकारची काच केवळ तुमच्या ग्रहांचे संतुलन राखत नाही, तर मानसिक आणि शारीरिक आरोग्य देखील सुधारते. वास्तुशास्त्रानुसार रोज वापरल्या जाणाऱ्या पाण्याचा ग्लास तुमच्या पत्रिकेतील ग्रहांवर प्रभाव टाकू शकतो, तुमच्या जीवनात नशीब आणि शांतीही आणू शकते. वास्तुशास्त्रानुसार कोणत्या ग्लासात पाणी पिणे योग्य असेल? असे बरेच लोक आहेत की त्यांना विविध धातूंच्या ग्लासामध्ये पाणी प्यायला आवडते, तर काही लोकांना त्यांच्या आरोग्याची काळजी घेऊन तांब्याच्या ग्लासमध्ये पाणी प्यायला आवडते. पण तुम्हाला माहीत आहे का की रोज वापरल्या जाणाऱ्या पाण्याचा ग्लास तुमच्या ग्रहांवर प्रभाव टाकू शकते आणि तुमच्या जीवनात नशीब आणि शांती आणू शकते. समान प्रकारचे ग्लास प्रत्येक शक्तीवर उपयुक्त नाही. हे तुमची कुंडली, जन्म नक्षत्र आणि ग्रहांची स्थिती यावर अवलंबून असते. वास्तुशास्त्रानुसार जाणून घेऊया कोणत्या ग्लासात पाणी पिणे आरोग्य, सौभाग्य, ग्रह आणि शांतीसाठी फायदेशीर ठरू शकते. चांदीचा ग्लास. वास्तुशास्त्रानुसार जर तुमचा चंद्र कमजोर असेल आणि तुम्ही खूप भावनिक, मानसिकदृष्ट्या अस्थिर किंवा निराशेचे ग्रस्त असाल तर तुम्ही चांदीच्या ग्लासात पाणी प्यावे. हे चंद्र आणि राहू दोन्हीही संतुलित करते. यासह हे मन शांती आणि भावनिक स्थिरता प्रदान करते. तांब्याचा ग्लास. वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या कुंडलीतील सूर्य आणि मंगळ कमजोर असतील तर तांब्याचा ग्लास तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकते. जेव्हा सूर्य नकारात्मकता असतो तेव्हा आत्मविश्वासाचा अभाव असतो आणि मंगळ दोषामुळे राग, ऊर्जेचे असंतुलन आणि जीवनात अस्थिरतेचे अभाव दिसू लागते. अशाच लोकांना रोज तांब्याच्या ग्लासातील पाणी प्यावे.
हे सर्व दोष दूर करू शकते आणि व्यक्तीच्या जीवनात ऊर्जा, आत्मविश्वास आणि प्रगती देखील आणते. पितळाचा ग्लास. वास्तुशास्त्रानुसार बुध ग्रह कमजोर असतील आणि जीवनात स्थिरता नसेल, वारंवार आर्थिक नुकसान होत असेल किंवा पैसे वाचवता येत नसतील तर पितळेच्या ग्लासात पाणी प्यावे. हे बुध संतुलित ठेवते आणि आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत करते. स्टीलचा ग्लास. वास्तुशास्त्रानुसार जर तुमचा गुरु ग्रह कमजोर असेल तर हा उपाय तुमच्यासाठी खूप प्रभावी ठरू शकतो. रात्री एक स्टीलचा ग्लास घेऊन त्यात पाणी भरून त्यात सोन्याची अंगठी घालून रात्रभर ठेवा. सकाळी उठल्यावर हे पाणी रिकाम्या पोटी प्या आणि या उपायाने गुरु आणि सूर्य हे दोन्हीही ग्रह बलवान होतात आणि जीवनात प्रगतीचे मार्गही खुले होतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.